हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी घरच्या घरीच कमी साहित्यात आणि कमी खर्चात घरच्या घरीच मावा कुल्फी कशी बनवायचे ते पाहणार आहोत. ही रेसिपी एकदम मी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि अगदी बाहेर मिळते तशीच मावा कुल्फी घरच्या घरी बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं अशी एक मोठी कढई घेतली, जाड तळाची कढई घ्यायची शक्यतो, आणि त्याच्यात मी इथं 0.75 लिटर दूध घेते. ही दूध म्हशीचं दूध आहे आणि फुल फॅट दूध घेतलंय मी. सकाळी दूध आणलं होतं तर त्याच्याला छान साई आली, त्याच्यासकट मी दूध घेतले आणि ह्याच्यातलं एक पळीभर दूध ह्या छोट्याशा डब्यात काढून घेते आणि हे बाकीचं दूध आपल्याला छान गरम करायला ठेवायचं आहे आणि सारखं अशा पद्धतीने ढवळत राहायचे, म्हणजे अजिबात दूध खाली लागणार नाही हे अशा पद्धतीने. आणि पाहू शकतात एक 5 मिनिटात दुधाला छान अशी उकळी आली. हे दूध आपल्याला एकसारखं असं मिक्स करत राहायचंय पळीच्या किंवा उलथाण्याच्या साहाय्याने. हे पाहू शकता अशा पद्धतीने, म्हणजे दूध खाली तळाला लागणार नाही आणि आपली कुल्फी छान बनल. आता अशाच पद्धतीने मी छान एकदा मिक्स करून घेते आणि लो गॅस करते. लो गॅसवर तोपर्यंत छान दूध उकळतंय तोपर्यंत इथं मी अर्धी वाटी साखर घेतली. एक पातेलं घेतलंय, त्याच्यात अर्धी वाटी साखर टाकून घेतली आणि आपल्याला पाणी तूप न टाकता अशाच पद्धतीने आपल्याला ही साखर छान वितळून घ्यायची. सुरुवातीला एक मिनिट आपल्याला हलवायची नाही आणि अशा पद्धतीने थोडीशी वितळायला लागली की आपल्याला छान मिक्स करून घ्यायची अशी आणि ही वितळून घ्यायची. पाहू शकता अगदी 2 मिनिटातच साखर छान वितळली जाते आणि आता आपल्याला ही छान मिक्स करायची अशा पद्धतीने आणि पूर्णपणे वितळून घ्यायची. साधारण एक 3 मिनिटातच साखर वितळून झाली आणि आपल्या दुधाला पण छान उकळी आली. एकदा दूध मिक्स करून घेतले आणि आपल्याला आता हा साखरेचा पाक थोडा थोडा करून ह्या दुधात टाकायचा आहे. ही पाहू शकता अशा पद्धतीने साखरेचा पाक टाकल्यावर दूध उकळलं जातं, आपल्या हातावर पण उडू शकतं, त्याच्यामुळं थोडा थोडाच पाक टाकून आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. आणि ह्या पळीला थोडंसं साखरेचं पाक चिटकून बसला होता, तर अशीच गरम दुधात ही पळी ठेवून दिली ती आणि थोड्या वेळानंतर छान पूर्ण पाक वितळला गेला. परत एकदा मी छान दूध मिक्स करून घेतले, पाहू शकता.
आपण हे साईडला जे दूध ठेवलं होतं त्याच्यात मी इथं 2 पार्ले बिस्किट टाकून घेते. इथं तुम्ही पार्ले बिस्किटाच्या ऐवजी मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता, पण पार्ले बिस्किटाने सुद्धा कुल्फीला छान असा घट्टपणा येतो आणि चवीमध्ये काहीच फरक नाही पडत त्याच्यामुळं. आणि हे बिस्किट दुधात टाकल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिट अशाच पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे. बिस्किट पूर्णपणे दुधात छान मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीचं. आता हे कढईतलं दूध आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर साईडने अशा पद्धतीने आपल्याला पळीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे बिस्किट टाकून मिक्स केलेलं दूध आहे ते पण आपल्याला आता लगेच टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं टाकायचं आणि हे दूध सारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे कुल्फीला छान थिकनेस येईल आणि आपली मावा कुल्फी पण छान अशी रवाळ मस्त बनेल. पाहू शकता अशा पद्धतीने मी छान असं हे दूध मिक्स करून घेतलंय आणि इथं पाहू शकता पहिल्यापेक्षा दूध बऱ्यापैकी आटलं गेलंय आणि थोडंसं घट्ट पण झालंय. आपल्याला आता इथं चमचाभर काजू बदाम पावडर घेतली, ते टाकून घेणार आहे मी. तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाही टाकली तरी पण काही हरकत नाही. आणि पावडर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता आता दूध छान घट्ट असं व्हायला लागले. इथं मी अर्धा चमचा विलायची पावडर घेतली, ती पण आता टाकून घेणार आहे. आपल्याला विलायची पावडर शेवटच टाकायची, दूध छान आटलं गेल्यानंतर. आणि विलायची पावडर टाकल्यानंतर सुद्धा छान मिक्स करून घेतलंय आणि अगोदरच्यापेक्षा दूध छान बऱ्यापैकी आटले. म्हणजे इथं 0.75 लिटर दूध घेतलं होतं तर त्याच्या अर्धच दूध राहिले, म्हणजे छान असं आटले आणि दूध घट्टसर पण बनायला लागले. आपल्याला अजून इथं 2-3 मिनटं छान दूध आटून घ्यायचंय. साधारण एक 2-3 मिनिटानंतर पाहू शकता आता छान असं घट्ट झालंय दूध. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. पाहू शकता थंड झाल्यानंतर हे आणखीन घट्ट बनलंय. आता मी इथं 2 ग्लास घेतलेत. तुम्ही कप, वाटी, ग्लास काही पण घेऊ शकता, तुम्हाला ज्याच्यात कुल्फी बनवायला आवडेल ते. इथं मी 2 ग्लास घेतलेत. आता हे थंड झालेलं कुल्फीचं मिश्रण त्या ग्लासमध्ये टाकून घ्यायचं आहे.
पाहू शकता इथं आपल्याला ग्लासला अजिबात काहीच लावायची गरज नाही, तेल तूप अशाच पद्धतीने नुसतं आपल्याला मिश्रण हे टाकून घ्यायचंय. आणि आपल्याला हे ग्लास पूर्णपणे भरायचे नाहीत, असे अर्धेच भरायचे. पाहू शकता अशाच पद्धतीने दुसऱ्या ग्लासात पण मी हे कुल्फीचं मिश्रण काढून घेते. आपल्याला घरच्या घरी आणि अगदी कमी साहित्यात आपल्या बऱ्याच अशा कुल्फ्या बनवून तयार होतात आणि ही रेसिपी बनवायला पण खूप सोपी आहे आणि तितकीच परफेक्ट बनते. पाहू शकता दोन्ही ग्लासात मी हे काढून घेतलंय आणि इथं एक बिस्किटाचाच कागद घेतलाय अशा पद्धतीचा. ह्यो आपल्याला छान ग्लासला असा लावून घ्यायचा आहे आणि दोऱ्याने किंवा रबरने पॅक करायचा आहे. मी इथं असा जाड दोरा घेतलाय आणि हा दोरा आता ग्लासला छान गुंडाळून घेते. पाहू शकता अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आता दुसऱ्या ग्लासला पण हा कागद गुंडाळून घेते. पाहू शकता आपल्याला आता हे 10-12 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचंय. आणि मी त्यावरून वाट्या पण मांडून दिल त्या अशा पद्धतीच्या. साधारण 10 तासानंतर मी हे फ्रीजरमधून ग्लास काढून घेतलेत. आपण आता पाहूया ह्याची कुल्फी बनली का. हे पाहू शकता छान असं घट्ट झालंय आणि एकदम असं पॅक झालंय, अजिबात हाताला हे लागत नाही दाबून पाहिलं तर. अशाच पद्धतीने दुसरा ग्लास पण पाहू शकता. इथं मी अशा पद्धतीच्या कुल्फ्याच्या काड्या घेतल्यात. आपल्याला ह्या काड्या आता ह्या ग्लासमध्ये अशा पद्धतीने खोसून घ्यायच्यात. साधारण मी इथं 4 काड्या घेतल्यात आणि अशा मध्ये मध्ये अशा पद्धतीने थोडंसं अंतर ठेवून ह्या काड्या खोसून घेतल्या. अगदी सहज ह्या काड्या खोसल्या जातात. आणि नंतर आपल्याला आता हे थोडंसं अगदी 8 ते 10 सेकंद पाण्यात ठेवायचं आहे. पाण्यात ठेवलं की आपली कुल्फी अगदी सहज निघून येते. पाहू शकता अगदी मी इथं 8 ते 10 सेकंदच पाण्यात ठेवली होती आणि आता काड्याला धरून अशा पद्धतीने कुल्फी काढून घेतली, अगदी सहज निघली. आणि आपल्याला आता ही कट करून घ्यायची. इथं मी कट करण्यासाठी एक चाकू घेतलाय आणि चाकूनीच अशा पद्धतीने ही कुल्फी मधोमध अशी कट करून घेते. पाहू शकता आपल्या कुल्फीला छान असं टेक्स्चर आले आणि अगदी बाजारात मिळते बाहेर तशीच आपली ही कुल्फी बनून तयार आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने 0.75 लिटर दुधामध्ये 8 कुल्फ्या बनून तयार आहेत. तर मी आता इथं एका ग्लासामधल्याच कुल्फ्या काढल्यात, दुसरा ग्लास तसाच फ्रीजरमध्ये ठेवून दिलाय. पाहू शकतात घरच्या घरी आणि आपल्या नजरेखाली आणि चवीला पण अगदी बाहेरच्या सारख्या मावा कुल्फ्या बनून तयार आहेत. नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.